नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इरा एक्सप्लोरर म्हणजे इराचं पहिलं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. टाईप सर्चमध्ये तुम्हाला इरा एक्सप्लोरर दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीस अशा प्रकारचं एक ॲप्लिकेशन सर्च होईल, त्याला वरती टॅप करायचं आहे आणि प्रोसीड बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट स्किप विझार्डवरती टॅप केल्याच्या नंतर इराचे एक ब्राउझर शंभर टक्के हंड्रेड वन पर्सेंट असं ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी I D टाकायचा आहे. जो I D तुम्हाला सेंटरकडून मिळालेला आहे तो ऑथोराईज I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. प्रत्येकाचा पासवर्ड आपण एक दोन तीन असा ठेवलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला I D आणि पासवर्ड व्यवस्थित टाकल्याच्या नंतर अशा प्रकारचं एक पान ओपन होताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. अशा प्रकारचं ॲप्लिकेशन ओपन होताना दिसेल. यामध्ये आपल्याला रिझ्यूम लर्निंगवरती टॅप करायचं आहे. रिझ्यूम लर्निंगवर टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी कोपऱ्यात जायचंय, उजव्या साईडला क्लोजच्या खाली इथं मराठी भाषा निवडायची आहे आणि मराठी भाषा निवडल्याच्या नंतर या ठिकाणी ते सेशन तुम्हाला अशा पद्धतीने दिसणार आहे. हे आता ओपन आम्ही केलंय म्हणून ते सेशन तुम्हाला तसं दिसतंय, नसता तुम्हाला या पद्धतीने ते सेशन अशा पद्धतीने दिसणार आहे. यामध्ये जे ऑरेंज कंटेन आहे ते ग्रीन करायचे आणि ऑरेंज कंटेन ग्रीन केल्याच्या नंतर पहिल्या सेशनचे मार्क्स आपल्याला मिळतील. ते कसं करायचे तर यामध्ये अशा प्रकारची स्क्रीन दिसल्यास आपल्याला नॉलेज चेक बटनावरती टॅप करायचं आहे. नॉलेज चेक बटनावरती टॉप टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचे. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप केल्याच्या नंतर या ठिकाणी कॅमेरा प्रिव्ह्यू होईल. जर कॅमेरा फेस अटेंड नसेल तर ते डायरेक्टली एक्झाम स्टार्ट होईल. अशा पद्धतीनं आपल्याला नेक्स्ट बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती टॅप केल्याच्या नंतर दोन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. पहिला प्रश्न आहे कम्प्युटरचे भौतिक फिजिकल पार्ट तुम्हाला दिसू शकतात, ज्यांना तुम्ही हात लावू शकता आणि त्यांना एकत्रितपणे रिकामी जागा असं बोलल्या जातं. हार्डवेअर त्याला आपण म्हणत असतो. हार्डवेअरला टॅप करायचंय. रिकामी जागाचा उद्देश हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांचे कम्प्युटर स्मार्टफोनचा कार्यक्षम वापर होण्यासाठी आयोजन आणि नियंत्रण करणे असतो. याला ऑपरेटिंग सिस्टम असं आपण बोलत असतो. अशा प्रकारे पहिली टेस्ट आपली एंड झाली. एस I am वरती टॅप करायचंय. यामध्ये तुम्हाला एंड एक्झाम नावाचा शब्द टाकायचा आहे. ओके बटनावरती टॅप केल्यावर या ठिकाणी हंड्रेडचा स्कोर आपला तयार होतोय. त्याचबरोबर आपण काय करणार आहे, पुढे नेक्स्ट स्मार्ट टायपिंग स्किल मध्ये जाणार आहे. या ठिकाणी तीन जे ऑरेंज कंटेन आपल्याला दिसत आहे तर ते orange content आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे.
Hello friends, let's learn how to practice typing.
तर हे Video एक दोन मिनिटाचे व्हिडिओ आहे, त्याला तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या टॅबवरती जायचंय.
Typing practice. After clicking on this node, we can see that a window has opened in front of us.
मी आता माझा व्हिडिओ थोडा स्टॉप करतो.
In this,
आपण दीड मिनिट जवळपास थांबलोय तर आपला ते how to practice टायपिंगचा जो कलर ऑरेंज होता तो ग्रीन झालाय. नेक्स्ट आपण टायपिंगच्या प्रॅक्टिस टेस्टवरती जातोय आणि ती प्रॅक्टिसची एक्झाम देतोय.
म्हणजे एक्झामला टॅप केल्याच्या नंतर नेक्स्ट नावाचं बटन येईल. नेक्स्टवर टॅप केल्याच्या नंतर हे काही शब्द येतील. यामध्ये जास्त वेळ न घालता आपल्याला काय करायचं, कुठलेही कॅरेक्टर याला द्यायचे आणि सेव्ह बटनावरती टॅप करून याला ओके करायचंय. ओके केल्याच्या नंतर परत याला आपल्याला एंड करण्यासाठी S I S I M वरती टॅप करायचंय. एंड एक्झाम शब्द टाईप करायचा आहे. टाईप झाल्याच्या नंतर कन्फर्म बटनावरती टॅप केलं की जसं आपण पहिला how to practice exam टायपिंगचा colour green केला तसं आपण प्रॅक्टिस टायपिंगचा पण कलर ग्रीन केला. परत आपण पुढच्या टेस्टवरती जातोय, परत त्याला स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण हे रोज वापरतोय त्याच्यामुळे जास्त वेळ याच्यात न घालता आपल्याला सिलेबसकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणून परत याला नेक्स्ट आपण करतोय. कुठलेही शब्द याला टाईप करायचे, एस I am बटनावरती टॅप करत याला परत एंड एक्झाम बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट केली. थोडंसं नेक्स्ट आपण जातोय, नॉलेज चेक वरती टॅप, ऑफिसच्या स्किलवरती टॅप करायचं आहे. इथं आपल्याला चार पाच मिनिटाचा व्हिडिओ दिसल, तो व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. तर हे व्हिडिओ पाहत असताना आपल्याला काय करायचंय, तर हे व्हिडिओ चालू करून द्यायचा आहे आणि एक आपण वर्डचं प्रॅक्टिकल वगैरे जे काही सांगतोय ना ते आपल्याला प्रॅक्टिकली करत बसायचं आहे.
या असाइनमेंटमध्ये तुम्ही पुढील गोष्टी शिकणार आहात. हेडफोन्स बाबत माहिती करून घेणं, हेडफोन्स तुमच्या कम्प्युटरला कसे प्लग इन करायचे म्हणजे जोडायचे ते माहीत करून घेणं आणि जास्तीत जास्त चांगलं ऐकू येण्यासाठी तुमच्या कम्प्युटरवरचा ऑडिओ कॉन्फिगर.
म्हणजे हे पाच मिनिटाचा व्हिडिओ हे सांगत असताना आपल्याला वेळ आपल्याला वाया घालवायचा नाही. त्यामुळे काही आपलं काम वर्ड असेल, एक्सेल असेल, ते प्रॅक्टिकल आपल्याला. सहा मिनिटाचा हा व्हिडिओ होता. सहा मिनिटाचा व्हिडिओ झाल्याच्या नंतर मी आवाज ऐकण्यासाठी कम्प्युटर हेडसेट कनेक्ट करू शकतो. हा जो शब्द होता तो ग्रीन झाला आहे. त्याच्या समोर आपण नॉलेज चेकवरती जातोय, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. असं केल्याच्या नंतर परत एक प्रिपेरिंग एक्झामची प्रोसेस होईल. नेक्स्ट बटनावरती टॅप करायचं आहे. ओपन असलेल्या टास्क विंडोची तुम्हाला जर फेरमांडणी करायची असेल तर यापैकी कोणता पर्यायाचा तुम्ही वापर करणार, तर तुम्हाला या ठिकाणी दोन नंबरचा इमेजेस ओपन करायचा आहे. इथं फेरमांडणी त्या विंडोची केल्या जाते, ज्या काही विंडोज ओपन असतात तिथं ती केल्या जाते. म्हणजे या ठिकाणी दोन नंबरचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. खालीलपैकी कोणतं असं बटन आहे की तुम्ही ते वापरून हेडफोन चालू किंवा बंद करू शकता, तर इथं जर ही इमेज उघडून बघितलं आपण तर इथे हेडफोन लावलेली तर चालू बंद त्याला करता येतं. म्हणजे आपल्याला दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी वापरायचा आहे. खाली दाखवलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय तुम्हाला व्हॅल्यूम सिस्टमवरील ऍडजस्ट करतोय, तर इथं जर बघितलं तुम्ही तर इथं व्हॅल्यूमची की दिलेली आहे, म्हणजे आपल्याला दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. तुमच्या कम्प्युटरवर ऑडिओ ऐकण्यासाठी तुम्ही हेडफोन कुठं प्लग करणार, तर हेडफोन सीपीयूला लावला जातो, म्हणून सीपीयूचं इथं हायलाइट केलेला भाग आपल्याला लक्षात येतोय, म्हणून या ठिकाणी सुद्धा आपल्याला दोन नंबरचा पर्याय वापरायचा आहे. तुमच्या कम्प्युटर आवाज आणि संगीत ऐकण्यासाठी यापैकी कोणत्या उपकरणाचा तुम्ही वापर करणार, संगीत ऐकण्यासाठी हेडफोनचा वापर करावा लागतो, तिथे हेडफोनला हायलाइट केलेले आहे, म्हणून आपण या ठिकाणी एक नंबरचा पर्याय निवडतोय. कम्प्युटरचे जे भौतिक फिजिकल पार्ट तुम्हाला दिसू शकतात, ज्यांना तुम्ही हात लावू शकता आणि यांना एकत्रितपणे रिकामी जागा असं म्हटलं जातं, त्याला हार्डवेअर आपण असं बोलत असतो. यामध्ये कीबोर्ड, माऊस, मॉनिटर, सीपीयू या ठिकाणी असतात. रिकामी जागेचा उद्देश हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर यांचे कम्प्युटर स्मार्टफोनचा वापर कार्यक्षम होण्यासाठी आयोजन आणि नियंत्रण करणे हा असतो. ऑपरेटिंग सिस्टम याला आपण बोलतो. ऑपरेटिंग सिस्टम कसं चेक करायचं यावरती आपण बॅचेसमध्ये बोललेलो आहे.
रिकामी जागा एक ठरवते कम्प्युटरचे कुठले रिसोर्सेस कुठल्या अडचणी सोडवण्यासाठी वापरले जातील, ते कुठल्या क्रमाने वापरले गेले पाहिजेत, तर ते ऑपरेटिंग सिस्टम ठरवत असतं, म्हणून ऑपरेटिंग सिस्टम हा पर्याय आपण वापरतोय. डेस्कटॉपमधील खालील तीन पार्ट्स आपल्याला सांगायचे, तर आयकॉन्स असतं डेस्कटॉपवरती, वॉलपेपर असतो, टास्कबार असतो, तुम्हाला माहिती आहे आपण याच्यावरती बॅचेस घेतलेले आहे. कम्प्युटर एखादा कम्प्युटर स्टार्ट किंवा रिस्ट रिस्टार्ट करणे याला बुटिंग असं बोललं जातं, म्हणून बुटिंग पर्याय आपण या ठिकाणी निवडला. अशा पद्धतीनं नॉलेज चेकचे काही प्रश्न आपण सॉल्व्ह केले, त्याचे आन्सर अगदी व्यवस्थित दिले, म्हणून नॉलेज चेकचा कलर ग्रीन झालाय. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्याकडे आपण जातोय, सेशन कंप्लीशन टेस्टला. सेशन कंप्लीशन टेस्टला टॅप करायचंय, स्मार्ट स्टार्ट एक्झामला वरती आपल्याला टॅप करायचंय, नेक्स्ट बटनावरती टॅप करायचंय. रिकामी जागा एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे ज्याचा उपयोग डेटा, माहिती स्टोअर आणि प्रोसेस करण्यासाठी केला जातो. कम्प्युटर उत्तर आपल्याला निवडायचं आहे. कम्प्युटरच्या मदतीने पुढील सर्व कामे आपण करू शकतो, फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जाता येत नाहीये, कारण कम्प्युटर वाहन नाही, ते कम्प्युटर आहे, म्हणून चार नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. कीबोर्ड, माऊस, मॉनिटर व सिस्टम युनिट यांना एकत्रित जर आपण कधी केलं तर हार्डवेअर्स असं याला म्हणता येतं, म्हणून हार्डवेअर पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. रिकामी जागा हा पॉइंटिंग डिव्हाइस आहे, माऊस हा पॉइंटिंग डिव्हाइस आहे, म्हणून आपल्याला माऊस पर्याय निवडायचा आहे. सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. कम्प्युटरच्या अंतर्गत गरजाचे व्यवस्थापन करणारे रिकामी जागा एक बॅकग्राऊंड सॉफ्टवेअर आहे, याला आपण सिस्टम सॉफ्टवेअर असं बोलत असतो. सिस्टम सॉफ्टवेअर पर्याय आपण निवडला. अशा पद्धतीनं आपण एक नंबरचं सेशन पूर्ण केलंय आणि या ठिकाणी सेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर पहिले सहा सेशन्स आपल्याला मार्क्स मिळणार नाही, सातव्या सेशन पासून आपल्याला मार्क्स मिळायला सुरुवात होईल, पण सेशन मात्र या ठिकाणी आपण कंप्लीट केलंय. एक सेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर मग आपण ह्या ठिकाणी दुसऱ्या सेशनवरती जाऊ शकतो. हे पहिल्या नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलेलं असेल. घरी नोटबुकवरती हे नोट डाऊन करून घ्यायचे प्रश्नाचे उत्तर वगैरे, म्हणजे तुमचे मार्क्स कुठेही कमी होणार नाही याची काळजी आपल्याला प्रत्येकाला घेता येईल. होम बटनावरती परत टॅप करून तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पहिलं सेशन झालं की याला लॉग आउट बटनावरती टॅप करायचंय. अशा पद्धतीनं पहिलं सेशन तुम्हाला समजलं असेल. ओके, भेटू परत पुन्हा दुसऱ्या नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.